कोपरगावच्या संजीवनी सैनिकी स्कूलच्या बँड पथकाचा दिल्लीत डंका, देशात नंबर वन. भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यानिमित्त संरक्षण मंत्रालय व शिक्षण मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय शालेय बँड स्पर्धेच्या भव्य अंतिम फेरीत संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटी संचलित संजीवनी सैनिकी स्कूल व ज्युनियर कॉलेज, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी ब्रास बँड बॉईज गटात प्रथम क्रमांक पटकावून देशपातळीवर आपली गुणवत्ता आणि शिस्त सिद्ध केली आहे. नवी दिल्ली येथील नॅशनल बाल भवन येथे झालेल्या या अंतिम फेरीत देशातील चारही झोनमधील उत्कृष्ट संघांनी सहभाग घेतला होता. या अटीतटीच्या स्पर्धेत संजीवनीच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन, तालबद्ध वादन, अचूकता व आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाच्या जोरावर परीक्षकांची मने जिंकत ₹51,000 रोख पारितोषिक, मानाचा चषक व प्रमाणपत्र प्राप्त केले. संरक्षण राज्यमंत्री श्री संजय सेठ यांच्या हस्ते पारितोषिक वितरण झाले. यावेळी त्यांनी देशाला 2047 पर्यंत विकसित भारत बनविण्यात युवकांची भूमिका निर्णायक आहे, असे सांगत विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध मेहनतीचे कौतुक केले. या ऐतिहासिक विजयामागे संस्थेचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, कार्यकारी संचालक अमितदादा कोल्हे आणि विश्वस्त सुमित कोल्हे यांचे दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शन व सातत्यपूर्ण पाठबळ मोलाचे ठरले. तसेच प्राचार्य कैलास दरेकर सर, संगीत शिक्षक महेश गुरव sir, campus academy Vijay Bhaskar sir, non academy director DM Sangle sir, GSO Asif sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, बँड प्रशिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमांमुळेच हे यश शक्य झाले आहे. यासोबतच सर्व पालकांनी संस्थेवर ठेवलेला अढळ विश्वास हा या यशाचा मजबूत पाया ठरला. ही कामगिरी म्हणजे शिस्त, सातत्य, संघभावना आणि देशभक्ती यांची फलश्रुती असून कैलासवासी शंकररावजी कोल्हेसाहेब यांनी पाहिलेले ग्रामीण भागातून राष्ट्रीय स्तरावर घडणाऱ्या गुणवत्तापूर्ण व शिस्तबद्ध पिढीचे स्वप्न आज प्रत्यक्षात साकार झाल्याचे हे जिवंत उदाहरण आहे. संजीवनी सैनिक स्कूल व ज्युनियर कॉलेज कोपरगावच्या या यशामुळे केवळ संस्थेचाच नव्हे, तर संपूर्ण कोपरगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा व महाराष्ट्राचा गौरव देशपातळीवर उंचावला असून शिस्तीच्या बळावर स्वप्नांची उंची गाठता येते, हा विश्वास पुन्हा एकदा दृढ झाला आहे.
दिल्ली येथे राष्ट्रीय शालेय बँड स्पर्धेसाठी संजीवनी सैनिकी स्कूल यांनी विभागातून प्रतिनिधित्व करत दिल्ली या ठिकाणी आपण आलेलो होतो. आज या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये जिद्द, चिकाटी, आत्मविश्वासाच्या बळावरती महाराष्ट्राच्या आणि संजीवनी सैनिकी स्कूल बँड पथकाने या ठिकाणी चारही विभागातून मात करत संजीवनी सैनिकी स्कूल हे भारतामध्ये नंबर 1 क्रमांकाचा हा बँड पथक असा ठरलेला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी जे आदरणीय कोल्हे साहेबांनी आणि संजीवनी ग्रुपचं जे स्वप्न आहे की जिद्द आणि चिकाटी या आत्मविश्वासाच्या बळावरती आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी देश पातळीवरती नेतृत्व करू शकतात, ती पिढी घडवण्याचं काम संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या मॅनेजमेंटच्या वतीने आज घडत आहे आणि साक्षात्कार होताना आम्हाला या ठिकाणी दिसत आहे.
दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय बँड स्पर्धेत आज आम्ही प्रथम क्रमांक मिळून ही जी ट्रॉफी दिसत आहे, ही आज आम्हाला मिळालेली ही कशाची नाही व मेहनत व कष्टाने घेतलेली ही ट्रॉफी आज आम्ही घेतलेली आहे. आम्हाला लाभलेले आज गुरु म्हणजे हे द्रोणाचार्य सारखे आहे व आमचे म्युझिक टीचर म्हणजे गुरव सर आणि ड्रिल इन्स्ट्रक्टर भास्कर सर यांनी खूप आमच्यावर मेहनत घेतलेली आहे. आणि मॅनेजिंग ट्रस्टी तसेच श्री सुमितदादा कोल्हे साहेब यांनी आम्हाला वेळेवर जे इन्स्ट्रुमेंट पाहिजे ते इन्स्ट्रुमेंट मिळवून दिलेले आहे. आणि आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहास ही जी पहिली ट्रॉफी आहे की जो राष्ट्रीय बँड स्पर्धेत भाग घेतला आणि पहिली ट्रॉफी आज आम्ही महाराष्ट्रात घेऊन चाललेलो आहे, याचा आम्हाला सक्त अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
संरक्षण मंत्रालय भारत सरकार व शिक्षण मंत्रालय भारत सरकार यांनी ही जी काही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करू इच्छितो.